नमस्कार मित्रांनो, जसजसा मैदान जवळ येतो तसतसे बरेच नंदींचे नियोजन चेंज होत असतात. तर मित्रांनो, आपला भारत केसरी मथुरचा सुद्धा नियोजन चेंज झाला आहे. तर जाणून घेऊया आपला भारत केसरी मथुरचा पैरा नक्की कोणासोबत आहे, तसेच रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदरचा नक्की पैरा कोणासोबत आहे. मित्रांनो, आपला भारत केसरी मथुर बरेच दिवसांनी तीन फेरीच्या मैदानात घाटावर रवाना झालेला आहे. तर मित्रांनो, भारत केसरी मथुरचा पैरा कोणासोबत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, उद्या वार गुरुवार दिनांक 21 मार्च रोजी श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. ठिकाण आहे मौजे रहाटणी, तालुका खटाव येथे. मित्रांनो, येथे बक्षिसाचा स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीय 71, तृतीय 51, चतुर्थ क्रमांकाला 31 असे मित्रांनो मोठी बक्षीस आहेत. हे मैदान बऱ्याच दिवसांनी होत असल्यामुळे इथे बरेच सर्व टॉपचे नंदी येणार आहेत. त्यात आपला भारत केसरी मथुर हा सुद्धा मित्रांनो आलेला आहे. तर जाणून घेऊया आपला भारत केसरी मथुरचा पैरा तसेच आदत किंग सुंदरचा पैरा नक्की कोणासोबत आहे. तर मित्रांनो, भारत केसरी मथुर आणि आदत किंग सुंदरचा पैरा आहे. दोघेही मित्रांनो एकत्रच पळणार आहेत. मित्रांनो, ही जोडी पुन्हा एकदा बिंजोडच्या मैदानात तर रहाटणी येथे पुन्हा एकदा ही जोडी 100% पळताना दिसणार आहे. मुंबई उसाटणे येथे हीच जोडी सुंदर आणि मथुर हीच जोडी मित्रांनो पळाली होती. तिथे गुलालसुद्धा घेतला होता. सुंदरने तर प्रथमच बिंदोडच्या मैदानात गुलाल घेतला होता. तर मित्रांनो, हीच जोडी पुन्हा एकदा उद्याच्या रहाटणी मैदानात आदत किंग सुंदर आणि भारत केसरी मथुर हीच जोडी 100% उद्या पळताना दिसणार आहे. मित्रांनो, ही माझी अपडेट कशी वाटली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.